रोहिणी आणि मयुरी सख्ख्या बहिणी, बालपणापासून एकमेकींच्या सावलीसारख्या सोबत राहिलेल्या. मोठी बहीण रोहिणी समंजस, जबाबदार आणि आई-वडिलांची लाडकी होती. मयुरी स्वभावाने थोडी हट्टी, स्वाभिमानी आणि भावनिक होती. दोघींच्या नात्यात निस्सीम प्रेम होतं, पण त्याचबरोबर कधी ना कधी एक प्रकारची न बोललेली स्पर्धाही होती. आई-वडिलांनी दोघींच्या लग्नासाठी चांगली स्थळे बघितली. रोहिणीचा विवाह अमितसोबत झाला, जो स्वतःचा व्यवसाय सांभाळणारा, स्थिर आणि समंजस माणूस होता. मयुरीचा विवाह विक्रमसोबत झाला, जो अमितचा लहान भाऊ होता आणि अजून स्वतःच्या करिअरमध्ये स्थिरावत होता. "काय रोहिणीताई, आपलं नातं तर आता अजून घट्ट होणार. बहिणीपासून जावा होणार आहोत आपण," मयुरी आनंदाने म्हणाली. "हो गं, आता सासरीसुद्धा आपला सहवास मिळेल. एकत्र राहायला मिळणार म्हणजे काय मज्जा येईल," रोहिणी हसत म्हणाली. आई-वडिलांचे डोळे आनंदाने पाणावले होते. "माझ्या दोन्ही मुली एकाच घरात जाणार, यापेक्षा मोठं सुख नाही," आईने म्हटलं. लग्नानंतर सुरुवातीचे काही महिने स्वप्नागत गेले. रोहिणी आणि मयुरी संध्याकाळी एकत्र गप्पा मारत, आठवणींमध्ये रमून जात. दोघींचे नवरेही व्यवसायाच्या जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त असले तरी घरातला माहोल प्रसन्न होता. सासू-सासरे दोघींना मुलीसारखे वागवत होते. पण जसेजसे दिवस पुढे जात होते, तसे काही बदल दिसू लागले. घरातील जबाबदाऱ्या वाटून दिल्या जात होत्या. रोहिणीला मोठ्या सूनबाईची भूमिका मिळाली होती, तर मयुरी अजूनही शिकत होती. एका संध्याकाळी सासूबाई रोहिणीला म्हणाल्या, "रोहिणी, तू घराचे किती छान व्यवस्थापन करतेस. तुला काही सांगावं लागत नाही." त्याच वेळी मयुरी स्वयंपाकघरात काही काम करत होती. तिला वाटलं, म्हणजे माझ्या कामात अजूनही उणिवा आहेत का? त्या दिवशी ती विशेष बोलली नाही. रात्री झोपताना विक्रमने विचारले, "काय झालं? शांत का?" "काही नाही रे. पण तुला नाही वाटत का सासूबाईंना मी फारशी आवडत नाही? कायम तुझ्या वहिनीचीच स्तुती करतात." विक्रम हसला, "अगं, तुला उगाच वाटतंय. वहिनी मोठ्या आहेत, अनुभवी आहेत. तुलाही तेवढी संधी मिळेल." पण मयुरीच्या मनात रोहिणीविषयी हलकासा गिलावा तयार झाला होता. काही महिन्यांनी अमित आणि विक्रम यांच्या व्यवसायात एक मोठा प्रोजेक्ट मिळाला. अमित आधीपासूनच स्थिर होता, त्यामुळे सासूबाईंनी विक्रमला कामात मदत करण्यास सांगितले. रोहिणीने विक्रमला सल्ला दिला, "तू अमितच्या मार्गदर्शनाखाली काम केलंस तर तुला फायदा होईल." पण मयुरीला ते खटकलं. तिला वाटलं, का विक्रम स्वतःच्या निर्णयाने काम का नाही करू शकत? कायम ताई आणि अमितदादाच मोठे का?
त्या रात्री तिने विक्रमशी नाराजी व्यक्त केली. मला असं वाटतंय की ताईने जाणीवपूर्वक तुला अमितदादाच्या सावलीत ठेवलंय. आपली स्वतःची ओळख नाही का? विक्रमने समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण मनात कुठेतरी संशयाची बीजं पेरली गेली होती. एका कौटुंबिक कार्यक्रमात सासूबाईंनी रोहिणीच्या समजूतदारपणाचं कौतुक केलं आणि म्हणाल्या, अमितच्या हाताखाली विक्रमने शिकावं, म्हणजे त्यालाही पुढे मोठी जबाबदारी घेता येईल. हे ऐकून मयुरीचा पारा चढला. तिने थेट उत्तर दिलं, म्हणजे विक्रमने कायम अमितदादाच्या मागेच राहायचं का? घरात एक प्रकारचा तणाव निर्माण झाला. सासूबाई अडचणीत पडल्या, पण अमित आणि विक्रमही अस्वस्थ झाले. रोहिणीला या गोष्टीचा धक्का बसला. मयुरी तिला असं समजते याची तिला कल्पनाच नव्हती. त्या रात्री मयुरी आणि रोहिणी यांच्यात पहिल्यांदा मोठा संवाद झाला. मयुरी, मी काही चुकीचं केलंय का? तुला काही त्रास होतोय का? रोहिणीताई, तुला कधीही समजणार नाही. तू मोठी आहेस, जबाबदार आहेस. सगळ्या गोष्टी तुझ्याच कशा बरोबर असतात? मी काही बोलले तर तुला मी हट्टी वाटते? असं काही नाही गं. मी फक्त तुझ्या चांगल्यासाठी. नको रोहिणीताई, मला कुणाच्या सावलीखाली नाही राहायचं. पहिल्यांदाच दोघी बहिणींमध्ये इतका मोठा दुरावा आला होता. रोहिणी दुःखी होती, पण मयुरीचा राग अजूनही शांत झाला नव्हता. मयुरी आणि रोहिणी यांच्यातील नात्यात तणाव निर्माण झाल्यानंतर काही महिने उलटून गेले. दोघींनी कधी स्पष्टपणे भांडण केले नव्हते, पण त्यांच्यातील संवाद कमी झाला होता. पूर्वीसारखं खूप काही मनमोकळेपणाने बोलणं आता शक्य नव्हतं. एकमेकींना टाळणं शक्य नव्हतं. पण त्यांच्या नात्यात गोडवा हळूहळू विरत चालला होता. एक दिवस अमित आणि विक्रमच्या व्यवसायात मोठी संधी चालून आली. एक मोठा क्लायंट त्याच्या कंपनीसोबत भागीदारी करायला इच्छुक होता, पण काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे होते. अमित अनुभवी असल्यामुळे सासूबाईंनी आणि सासऱ्यांनीही ठरवलं की हे मोठे निर्णय तोच घ्यावा. विक्रम त्याला फक्त मदत करेल. हे ऐकल्यावर मयुरीचा पारा चढला. विक्रम, तुला असं वाटत नाही का की नेहमीच मोठ्या निर्णयांमध्ये अमितदादाला पुढे ठेवण्यात येतं? तुला फक्त सहाय्यकासारखं बघितलं जातं? विक्रम शांतपणे म्हणाला, मयुरी, अमितदादाला जास्त अनुभव आहे. तो आधीपासूनच कंपनी चालवत आहे. मी अजून शिकतोय. पण तुला संधी मिळेल कधी? जेव्हा तुला पुढे जायला वेळ येईल, तेव्हा अमितदादाने सगळी सत्ता हातात घेतलेली असेल. मयुरी चिडून म्हणाली, असं काही नाही गं. तू उगाच ताण घेतेस. मयुरीला वाटत होतं की सगळ्या गोष्टी अमितदादा आणि रोहिणीताईच्या बाजूने झुकलेल्या आहेत. एक दिवस सासूबाईंनी मयुरीला म्हणाल्या, मयुरी, आज स्वयंपाकाची जबाबदारी तुझ्यावर आहे. तुला माहीत आहे ना, रोहिणी अगदी सुरेख स्वयंपाक करते.
ही सहजच बोललेली गोष्ट मयुरीला टोचली. ती मनातच म्हणाली, सगळीच कामं रोहिणीताई बरोबर करते असं त्यांना का वाटतं? संध्याकाळी जेवण झाल्यावर सासूबाईंनी पुन्हा रोहिणीचं कौतुक केलं. खरंच गं रोहिणी, तू घर कसं छान सांभाळतेस. अमितच्या आळशीपणावर तू छान नियंत्रण ठेवत आहेस. विक्रमलाही तुझ्यासारखी जबाबदार पत्नी मिळाली असती तर फार बरं झालं असतं. मयुरीच्या मनाला आता ही टोचणी सहन होईना. ती उठून स्वयंपाकघरात गेली आणि तिथे बसून राहिली. रोहिणी तिच्या मागे आली. मयुरी, काय झालं? रागावलीस का? नाही, काही नाही, मयुरी कोरड्या आवाजात म्हणाली. मयुरी, तू आता मला टाळायला लागली आहेस. आपण बहिणी आहोत हे विसरली आहेस का? मयुरी काहीच बोलली नाही. काही दिवसांनी अमित, विक्रम आणि इतर बिझनेस पार्टनर्स यांची मीटिंग होती. या मीटिंगमध्ये विक्रमने एक नवीन योजना मांडली, पण क्लायंटला ती फारशी आवडली नाही. अमितने त्याच्यावर सौम्य टीका केली, पण विक्रमला हे खूप जड गेलं. संध्याकाळी घरी आल्यावर विक्रम उदास होता. मयुरीने विचारलं, काय झालं? काही नाही, मी एक नवीन प्लान सुचवला होता, पण क्लायंटला फारसा आवडला नाही. अमितदादानेही सांगितलं की अजून विचार करायला हवा. मयुरीला वाटलं की हा विक्रमचा अपमान आहे. म्हणजे अमितदादाने तुझ्या प्लॅनला पाठिंबा दिला नाही? अगं, पण तो क्लायंटच्या जागी विचार करतोय. नाही विक्रम, हे योग्य नाही. तुला कायम त्यांच्या मागे ठेवलं जातंय. सगळ्याच गोष्टीवर वहिनी आणि अमितदादाचं वर्चस्व गाजवत आहेत. या विचाराने विक्रमचाही विश्वास डळमळू लागला. त्याला पहिल्यांदा वाटलं की कदाचित मयुरी बरोबरच म्हणतेय. एके दिवशी घरात मोठ्या प्रमाणात वाद झाला. विक्रमने ठरवलं की तो स्वतंत्र व्यवसाय सुरू करेल. त्याने अमितदादाला ही कल्पना सांगितली. विक्रम, तुझा निर्णय योग्य आहे का? एकदम वेगळे काही सुरू करणं सोपं नाही. अमित म्हणाला. माझा निर्णय पक्का आहे. मी स्वतःचं नाव कमवायचं ठरवलंय, विक्रम ठामपणे म्हणाला. हे ऐकून सगळे आश्चर्यचकित झाले. सासूबाई म्हणाल्या, विक्रम, इतक्या मोठ्या निर्णयासाठी घाई करू नकोस. तुझा अनुभव वाढू दे. मयुरीला वाटलं की आता सगळेच विक्रमला मागे खेचत आहेत. ती संतापाने म्हणाली, सासूबाई, तुम्हाला फक्त अमितदादाच्या भल्याचीच काळजी आहे का? विक्रमला कधीही स्वतंत्रपणे पुढे जायला तुम्ही थांबवत आहात. हे ऐकून सगळे घर स्तब्ध झालं. रोहिणीने मयुरीला शांत करण्याचा प्रयत्न केला. मयुरी, असं काही नाही. आपण सगळे एकत्र काम करतोय. तू उगाच संघर्ष निर्माण करत आहेस. नाही वहिनी, मला तसं वाटत नाही. तुम्ही नेहमीच अमितदादाला पुढे ठेवता आणि विक्रमला त्याच्या खाली दडवता. या घटनेनंतर विक्रम आणि अमित यांच्यात दुरावा वाढला. विक्रम स्वतःच्या वेगळ्या व्यवसायाची तयारी करू लागला. घरातील वातावरणही बदललं होतं. एके दिवस रोहिणीने मयुरीला गाठलं. मयुरी, आपण असं का वागतोय? आपण सख्ख्या बहिणी आहोत.
तुझ्या मनात माझ्याविषयी कटुता वाटते आहे. मयुरीची भावना उफाळून आली. रोहिणीताई, तू कधी माझ्या बाजूने विचार केलास का? कायम तुलाच मोठं मानलं गेलं. तुला सतत आदर्श बहीण, आदर्श वहिनी, आदर्श सून बनवलं गेलं. माझं काय? मी चुकतेय असं वाटलं तरी माझं मत ऐकायचं नाही का? रोहिणी गप्प झाली. तिला कळत नव्हतं की मयुरीच्या मनातील ही खदखद कधी निर्माण झाली. मयुरी, तुझ्या मनात जे आहे ते खरंच तसं आहे का? की तुला कोणीतरी भडकवतंय? कोण मला भडकवेल? हे सत्य आहे. मी तुला नेहमी माझी मोठी बहीण मानलं. पण आता तू मला केवळ एक वहिनी वाटतेस आणि तेही प्रतिस्पर्धी. हे ऐकून रोहिणीच्या डोळ्यात पाणी आलं. मयुरी, मला स्पर्धा करायची नाही. मला फक्त आपलं नातं जपायचं आहे. तू काय ठरवलं आहेस? मयुरी काही बोलली नाही. ती फक्त उठून बाहेर निघून गेली. मयुरी आणि रोहिणीच्या नात्यात तणाव निर्माण झाल्यापासून घरातलं वातावरण तंग होत चाललं होतं. विक्रम आणि अमितही पूर्वीसारखे बोलत नव्हते. मोठ्या घरात राहूनही प्रत्येकाच्या मनात एक अदृश्य भिंत उभी राहिली होती. विक्रमने शेवटी ठरवलं की तो स्वतःचा व्यवसाय सुरू करणार. काही गुंतवणूकदारांशी त्याने चर्चा केली. मयुरीनेही संपूर्ण साथ दिली. विक्रम, आता तुला सावध राहावं लागेल. अमितदादाच्या कंपनीशी स्पर्धा करायची नाही, पण तुला सिद्ध करायचं आहे की तुझ्यातही क्षमता आहे, मयुरी म्हणाली. हो मयुरी, मला फक्त माझी ओळख बनवायची आहे. अमितदादाला हरवायचं नाही, पण स्वतःचा मार्ग शोधायचा आहे, विक्रम ठाम स्वरात म्हणाला. सासूबाईंनी बऱ्याच दिवसांपासून विक्रम-मयुरीच्या वागणुकीतला बदल पाहिला होता. घरात अस्वस्थता होती. एके दिवशी सगळ्यांना बसवून त्यांनी स्पष्ट बोलायचं ठरवलं. मयुरी, विक्रम, तुम्हाला स्वतंत्र होण्याची इच्छा आहे. आम्हाला ते समजतं. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा. नाती टिकवणं महत्त्वाचं आहे. पैसा मिळेल, यश मिळेल, पण जर नाती तुटली तर ते पुन्हा जुळवणं कठीण जातं, त्या गंभीर स्वरात म्हणाल्या. मयुरी काही बोलली नाही. तिला वाटलं की सासूबाई परत अमितदादा आणि रोहिणीताईंच्या बाजूने झुकत आहेत. आई, आम्ही फक्त आमची स्वप्नं पूर्ण करू इच्छितो. याचा अर्थ अमितदादाशी स्पर्धा करणं नाही, विक्रम म्हणाला. ठीक आहे, पण तुम्ही स्वतःचं वेगळं घर शोधायला सुरुवात करा. सासूबाईंच्या शब्दांनी सगळे सुन्न झाले. म्हणजे? विक्रम चकित झाला. म्हणजे आता दोन भिन्न वाटा निवडल्या आहेत, तर एकत्र राहून फक्त कटुता वाढवण्यापेक्षा वेगळं राहिलेलं चांगलं, त्या शांतपणे म्हणाल्या. हे ऐकून मयुरीच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं, पण रोहिणीच्या डोळ्यात पाणी आलं. संध्याकाळी अमित आणि रोहिणी त्यांच्या खोलीत बोलत होते. अमित, विक्रम खरंच वेगळं होणार का? रोहिणीने विचारलं. तो त्याच्या निर्णयावर ठाम आहे आणि मयुरी तर पूर्णपणे त्याच्या बाजूने आहे.
अमितने निराश स्वरात उत्तर दिलं. पण आपण सगळे एवढ्या वर्षांपासून एकत्र आहोत. मी आणि मयुरी लहानपणापासून वेगळे राहिलेलो नाही. हे असं अचानक बदलणं मला त्रास देतंय. रोहिणी चिंतेत होती. माझ्याही मनाला यातना होत आहेत. पण आपण दोघं फारसं काही करू शकत नाही. अमित म्हणाला. एकदा मयुरीशी बोलायचं का? तुला वाटतं ती ऐकेल? रोहिणी गप्प बसली. ती विचार करत होती की कधीकाळी मयुरीशी मनमोकळं बोलणारी तीच होती. पण आता नात्यात एक मोठी दरी निर्माण झाली होती. घर वेगळं करण्याचा निर्णय घेतल्यानंतर मयुरीला वाटलं की तिने मोठा विजय मिळवलाय. आता कुणीही विक्रमला कमी लेखणार नव्हतं. तिने नवीन अपार्टमेंट पाहायला सुरुवात केली. विक्रमला सुरुवातीला संकोच वाटत होता, पण मयुरीने त्याला समजावलं की वेगळं राहणं गरजेचं आहे. एक दिवस सासूबाईंनी तिला जवळ बोलावलं. मयुरी, तू आनंदी आहेस का? हो, मयुरीने उत्तर दिलं. खरंच? तुला खरंच वाटतं की आता तुला पूर्ण समाधान मिळेल? मयुरी काहीच बोलली नाही. सासूबाई पुढे म्हणाल्या, बेटा, कधी कधी आपल्याला वाटतं की आपण जिंकतोय, पण खरं म्हणजे आपण आपलं काहीतरी मोठं गमावत असतो. मयुरी गोंधळली. तिच्या मनात विचारांची गर्दी झाली. नवीन घरात राहायला गेल्यानंतर मयुरीला सुरुवातीला खूप छान वाटलं. विक्रमही हळूहळू बदलांशी जुळवून घेत होता. पण काही आठवड्यांनी ती हळूहळू एकाकी वाटू लागली. घरात पूर्वीची चहलपहल नव्हती. रोजच्या गप्पा, नातेवाईकांचे हसणे, कौटुंबिक समारंभ यांची मजा कमी झाली होती. विक्रम बिझनेसच्या कामात गुंतल्यामुळे ती दिवसभर एकटी असायची. तिला जाणवलं की घर मोठं असलं तरी कुटुंबाची ऊब नव्हती. एक दिवस ती रोहिणीच्या घराजवळून जात होती. तिने आत डोकावलं आणि पाहिलं की रोहिणी आणि अमित सासूबाईंना चहा देत होते. तिथे खूप हसणं, आनंद होता. मयुरीच्या मनाला खूप वेदना झाल्या. मी जिंकलं की हरलं? तिच्या मनात हा प्रश्न घर करू लागला. एका संध्याकाळी मयुरीने रोहिणीला फोन केला. रोहिणीताई, मला तुझ्याशी बोलायचं आहे. माझ्याशी? रोहिणी थोडी आश्चर्यचकित झाली. हो, आपण भेटू शकतो का? दुसऱ्या दिवशी मयुरी आणि रोहिणी एका कॅफेत भेटले. मयुरी काही बोलण्याआधीच रोहिणी म्हणाली, मयुरी, मी खूप दिवसांपासून तुझ्याशी मनमोकळं बोलायचं ठरवत होते. मी पण. मयुरीच्या डोळ्यात पाणी आलं. आपण बहिणी आहोत मयुरी. वहिनी म्हणून नाही, तर फक्त बहिणी म्हणून बोलूया. तुला खरंच असं वाटतं का की मी तुझा अपमान केला? नाही, पण तुला सतत सगळ्यात पुढे ठेवलं गेलं आणि मला मागे.
हे तुला वाटलं मयुरी, पण खरं म्हणजे मी कधीच तुला स्पर्धक मानलं नाही. मला नेहमी वाटायचं की आपण दोघी एकाच कुटुंबाचा भाग आहोत. पण आता आपण दूर गेलोय. मयुरी गप्प राहिली. तुला परत यावंसं वाटतं का? रोहिणीने हळूच विचारलं. मयुरीकडे उत्तर नव्हतं. मयुरी आणि रोहिणीच्या भेटीनंतर तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. तिला वाटलं होतं की घर सोडून स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणं योग्य आहे. पण त्याच वेळी तिला त्या निर्णयामुळे आलेला एकटेपणा टोचू लागला होता. ती विक्रमच्या समोर सहज काही बोलू शकत नव्हती, कारण तो आपल्या नवीन व्यवसायात पूर्णपणे गुंतलेला होता. त्याला वाटत होतं की मयुरीने घेतलेला निर्णय योग्य आहे आणि तो त्यात तिची पूर्ण साथ देत होता. पण मयुरीच्या मनात शंका वाढू लागल्या होत्या. एका रात्री ती विक्रमशी बोलण्याचा प्रयत्न करत होती. विक्रम, तुला कधी वाटत नाही का की आपण काहीतरी हरवलंय? विक्रमने लॅपटॉपमधून नजर वर केली आणि विचारलं, हरवलंय म्हणजे? आपण पूर्वीची माणसं, घर, रोजचा गोंधळ, सगळं. विक्रमने निश्वास टाकला. मयुरी, तुला हे आधी का वाटलं नाही? निर्णय तुझा होता आणि मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो. आता पुन्हा विचार करत असशील तर ठरवायचं तुलाच आहे. त्याच्या शब्दांमुळे मयुरी गप्प झाली होती. त्या दिवशी संध्याकाळी मयुरीने लपून रोहिणीच्या घराकडे पाहिलं. तिथे अमित, रोहिणी आणि सासूबाई खूप आनंदात बोलत होते. सगळं घर हास्याने गजबजलेलं होतं. मयुरीला आठवलं की याच घरात तीही कधी खूप आनंदी होती. तिच्या सासूबाईंनी तिला कधीही परकं समजलं नव्हतं, पण आता ती स्वतःच वेगळी झाली होती. त्या रात्री तिला झोप लागत नव्हती. शेवटी तिने एक निर्णय घेतला. तिला पुन्हा रोहिणीशी संवाद वाढवायचा होता. दुसऱ्या दिवशी मयुरी थेट सासूबाईंच्या घरी गेली. सासूबाई आश्चर्यचकित झाल्या. मयुरी, कशी आहेस बेटा? आई, मी तुमच्याशी बोलायचं ठरवलंय. सासूबाई हसल्या आणि तिला आत बोलावलं. आई, मी चुकीची वागले का? हे तुला स्वतःलाच विचारायला हवं मयुरी. मला वाटलं की मी वेगळी ओळख निर्माण करावी, पण आता जाणवतंय की मी फक्त स्वतःला घरापासून वेगळं केलं. सासूबाई हळूच तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, माणसाने प्रगती करायला हवी, पण त्यासाठी नातं तोडणं गरजेचं नसतं. घरात राहूनही तुला तुझं स्वातंत्र्य मिळालं असतं. मयुरी विचारात पडली. रोहिणीने हे पाहिलं की मयुरी परत घरी आलेली आहे, पण तिने काही विचारलं नाही. एका दिवशी संध्याकाळी मयुरीने रोहिणीला भेटायला बोलावलं. रोहिणीताई, मी तुझ्याशी खरं बोलायला आलेय, मयुरी म्हणाली. बोल मयुरी, रोहिणी शांतपणे म्हणाली. आपण खूप भांडलो, स्पर्धा केली. तुला वाटत नाही का की हे चुकीचं होतं? हो, पण मी तुला कधीच स्पर्धक मानलं नाही मयुरी.
तूच स्वतःला माझ्यापेक्षा वेगळं ठेवलंस. मयुरी गप्प बसली. मी कदाचित चुकीचं केलं असेल, पण तू मला पुन्हा स्वीकारशील? मयुरीने विचारलं. रोहिणीच्या डोळ्यांत पाणी आलं. तू कधीच परकी नव्हतीस मयुरी. तू परत आलीस हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. दोघी बहिणींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली. मयुरी आणि रोहिणीचं नातं पूर्वीसारखं जुळू लागलं. तसं विक्रम आणि अमितच्या संबंधातही फरक पडू लागला. विक्रमला जाणवलं की अमित त्याच्याशी स्पर्धा करत नव्हता, तर तो फक्त कुटुंबासाठी सर्वात चांगलं करत होता. एका संध्याकाळी अमित आणि विक्रम गप्पा मारत बसले. विक्रम, तुला माहिती आहे का, मला तुझ्या यशाचा नेहमीच आनंद वाटतो. अमित म्हणाला. आणि मलाही समजलंय की मी तुला चुकीचं समजत होतो. आपण भाऊ आहोत, प्रतिस्पर्धी नाही. विक्रम म्हणाला. त्यांनी हात मिळवला आणि त्यांच्या नात्यातील दुरावा संपला. घरात पुन्हा हसू, आनंद आणि नवे क्षण उमलू लागले. मयुरी आणि विक्रमने निर्णय घेतला की ते पुन्हा एकत्र राहतील. सासूबाईंनी सर्वांना जवळ घेतलं आणि म्हणाल्या, घर हे फक्त भिंतींनी बनत नाही, ते नात्यांनी उभं राहतं. आणि अखेर रोहिणी आणि मयुरी दोघी सख्ख्या बहिणी आणि खऱ्या अर्थाने सख्ख्या जावा झाल्या. मयुरीने पुन्हा घरात परतण्याचा निर्णय घेतल्यावर संपूर्ण घरात एक वेगळीच ऊर्जा संचारली. सासूबाई आनंदी होत्या, रोहिणीही खूप खुश होती आणि अमितनेही मयुरीचं मनापासून स्वागत केलं. पण या सगळ्यात सर्वात मोठं आश्चर्य विक्रमसाठी होतं. मयुरी, हा तुझा अंतिम निर्णय आहे का? विक्रमने विचारलं. हो विक्रम, मी घर सोडून गेल्यावर कळालं की घर म्हणजे फक्त एक जागा नाही, तर तिथली माणसं, त्यांचं प्रेम, त्यांचे भावनांचे गुंते. आपलं घर आणि आपल्या लोकांपासून दूर जाऊन कधीच आपली ओळख निर्माण करता येत नाही. मयुरीने उत्तर दिलं. विक्रमने हसून तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या निर्णयाला मान्यता दिली. मयुरी घरात परत येणार हे ऐकून सासूबाई आनंदित झाल्या होत्या. त्यांनी दोन्ही सुना आपल्या समोर बसवल्या. माझ्या दोन्ही लेकी आता पुन्हा एकत्र आहेत. मी तुमच्याकडून काहीच जास्त अपेक्षा करत नाही. फक्त इतकंच सांगते की नात्यातील गोडवा कायम ठेवा. नातं टिकवायचं असेल तर अहंकाराला बाजूला ठेवावं लागतं, त्या म्हणाल्या. मयुरीने त्यांचे हात हातात घेतले आणि म्हणाली, आई, आता मी तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही. रोहिणीही भावूक झाली आणि सासूबाईंच्या गळ्यात गळा घातला. एके दिवशी संध्याकाळी रोहिणी आणि मयुरी गच्चीवर बसून गप्पा मारत होत्या. मयुरी, तुला आठवतंय का, लहानपणी आपण दोघीही एकाच रंगाची फ्रॉक घालायचो? हो गं, आणि तुला काय आठवतंय, आपण एकमेकींशी किती भांडायचो? मयुरी हसत म्हणाली.
हो, पण शेवटी जिंकायचं फक्त आपल्या दोघींच्या प्रेमानेच ना? त्या दोघीही मोठ्याने हसल्या. खरंच, आपण वेगवेगळ्या विचारांचे होतो, पण तरीही आपलं मन एक होतं. फक्त ते मला उशिरा कळलं, मयुरीने सहज कबूल केलं. काही हरकत नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण पुन्हा एकत्र आहोत, रोहिणीने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं. मयुरी आणि रोहिणीच्या बदललेल्या नात्याचा परिणाम विक्रम आणि अमितवरही झाला. अमितने विक्रमला एक दिवस विचारलं, तुला खरं वाटतं का की आपण स्पर्धक होतो? विक्रमने थोडा विचार केला आणि म्हणाला, तसं नाही, पण आपल्यात एक अनाहूत तुलना सुरू झाली होती. पण आता समजलंय की आपण एकत्र आलो तरच घर अधिक बळकट होईल. अमितने हसून त्याचं समर्थन केलं. दोघांनीही एकत्र व्यवसाय पुढे नेण्याचा निर्णय घेतला. आणि मग आली दिवाळी. संपूर्ण घर रोषणाईने उजळून गेलं होतं. रोहिणी आणि मयुरीने मिळून सगळ्या सजावटीची तयारी केली. सासूबाईंनी लक्ष्मीपूजनासाठी दोन्ही सुना आणि त्यांचे पती एकत्र बसवले. आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे. माझ्या दोन्ही सुना आणि दोन्ही मुलं एकत्र आहेत. ही खरी समृद्धी आहे, त्या म्हणाल्या. त्या संध्याकाळी संपूर्ण घर प्रेमाच्या आणि आनंदाच्या प्रकाशात न्हालं होतं. त्या रात्री मयुरी आणि रोहिणी गच्चीवर पुन्हा एकत्र बसल्या होत्या. मयुरी, आता पुढे काय? पुढे नवे क्षण, नव्या आठवणी आणि कायमचं एकत्र राहण्याचा निश्चय. म्हणजे आपण आता खऱ्या अर्थाने सख्ख्या बहिणी आणि सख्या जावा झालो. हो गं. आणि दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारून हसल्या.